नमस्कार. शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे की महाराष्ट्र सरकारच्या सहा हजार कोटी रुपयाची एक योजना कालपासून सुरू झालेली आहे. तिचं नाव आहे नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना, अर्थात पोकरा टू पॉईंट झिरो. एकवीस जिल्ह्यात साधारणपणे सात हजार दोनशे एक गावामध्ये ही योजना चालू होणार आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना ठिबक सिंचन, कृषी यांत्रिकीकरण, बांबू लागवड, वृक्ष लागवड, शेततळं, त्याच्यानंतर संरक्षित शेतीमध्ये पॉली हाऊस, शेडनेट, रेशीम उद्योग, विहिरीचं पुनर्भरण यासारख्या खूप साऱ्या योजना ह्याच्यामध्ये समाविष्ट केलेल्या आहेत. तरी ज्या शेतकऱ्यांचे गावं या पोकरा योजनेमध्ये आहेत त्यांनी आपल्या जिजाऊ मल्टी सर्व्हिसेसच्या शहाण्णव त्र्याहत्तर त्रेचाळीस चौदा सत्त्याण्णव या व्हॉट्सअप नंबरवर आपले आधार कार्ड किंवा फार्मर I D आणि किंवा जिजाऊ मल्टी सर्व्हिसेस, माळी गल्ली, परभणी येथे भेट द्यावी आणि प्रत्यक्ष योजनेची सर्व माहिती घ्यावी. धन्यवाद.